नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली होती. राजगुरुनगर येथील त्यांच्या राहत्या घरी बुधवारी दिनांक 29 मे रोजी अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन कार्यकर्त्यांनी केले होते. यावेळी तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समितीचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. चाकण येथे खेळ पैठणीचा हा महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नजीकच्या काळात होणाऱ्या राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात आमदार दिलीप मोहिते पाटील यांना मंत्रिपद मिळावे अशी भावना यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली आहे. गोमातेचे दर्शन घेतल्यानंतर आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पत्नी सुरेखाताई मोहिते पाटील यांनी त्यांचे औक्षण केले. राजगुरुनगर येथे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षसंस्था, संघटना, ग्रामपंचायती आदी क्षेत्रातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी 10 वाजल्यापासून राजगुरुनगर येथील आमदार निवासात कार्यकर्ते, नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. निवासस्थानाच्या पुढे शुभेच्छा देण्यासाठी उभारलेल्या स्टेजवर नियोजनबद्ध प्रत्येक कार्यकर्त्याला आमदार दिलीप मोहिते पाटील यांना शुभेच्छा देता याव्यात यासाठी विशेषत्वाने नियोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप, दप्तर वाटप, भजनी मंडळींना भजन साहित्य वाटप करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. तालुकाभर आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, खेळ पैठणीचा आदी कार्यक्रमांचे तालुकाभर आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील व तालुक्याबाहेरील अनेक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आमदार मोहिते पाटील यांना आगामी मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली. तालुकाभर त्यांच्या वाढदिवसाचे होर्डिंग आणि बॅनर लावण्यात आले होते. त्यातही भावी मंत्री आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील असा उल्लेख करण्यात आला होता. आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी खेड तालुक्याच्या विकासाला मोठी गती दिली. गावागावात त्यांचे मोठे संघटन आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे वैयक्तिक कामासाठी अनेक लोक येतात. त्यांची कामे ते तात्काळ मार्गी लावत असल्याने त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांची संख्या खूप मोठी आहे. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील मोठ्या संख्येने महिला, पुरुष, नागरिक उपस्थित होते. जिल्हा दूध संघाचे संचालक अरुण चांभारे, बाजार समितीचे सभापती कैलास लिंभोरे, उपसभापती विठ्ठल वनघरे, सर्व संचालक भगवान पासलकर, लता गोपाळे, खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कैलास सांडभोर, भाजप तालुका अध्यक्ष शांताराम भोसले, जिल्हा परिषद सदस्या मंगलताई चांभारे, अनिल बाबा राक्षे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष राजाराम लोखंडे, शांताराम घुमटकर, पुणे जिल्हा पदवीधर व केंद्रसभा संघटनेचे अध्यक्ष शांताराम नेहरे, शिक्षक संघाचे अध्यक्ष विठ्ठल तांबे, उद्योजक अंकुशराव जेधे, गट विकास अधिकारी विशाल शिंदे, चंद्रकांत इंगवले, विनायक घुमटकर, भीमाशंकर देवस्थानचे अध्यक्ष सुरेश कौदरे, समता परिषदेचे शांताराम घुमटकर, संतोष भांगे, सुजाता पसपिंड, पप्पू बनसोडे, सुनील वाळुंज, कांचन ढमाले, संध्या जाधव, मनीषा पवळे, मनीषा भांगे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन योगिता पाचारणे यांनी केले.